नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. तीनशे अतिरेक्यांचा खात्मा करून पहलगाम हत्याकांडाचा बदला घ्या, दिग्रसच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची पंतप्रधान व गृहमंत्री यांच्याकडे मागणी. भारताच्या एका नागरिकावर अतिरेकी हल्ला झाला तर त्या बदल्यात दहा अतिरेक्यांचा खात्मा करू, असे पंतप्रधान व गृहमंत्री यांनी म्हटले होते. काल पहलगाम येथे अतिरेक्यांनी पर्यटकावर हल्ला करून निष्पाप तीस बळी घेतले. आता वेळ आली आहे त्या बदल्यात तीनशे अतिरेक्यांचा खात्मा करण्याची. म्हणून तेरा दिवसाच्या आत तीनशे अतिरेक्यांचा खात्मा करा. याकरिता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी पहलगाम हत्याकांडाचा बदला घेण्याच्या दृष्टीने तीनशे अतिरेक्यांचा खात्मा करावी अशी मागणी दिग्रस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने निवेदनाच्या माध्यमातून केली आहे. तहसीलदार मयूर राऊत यांना दिलेल्या निवेदनावर उपजिल्हा प्रमुख पूनम पटेल, माजी उपाध्यक्ष अजिंक्य म्हात्रे, माजी नगरसेवक चेतन रत्नपारखी, उपशहर प्रमुख स्वप्नील दुधे, हर्षिल शहा, शुभम कुल्ले, उपशहर प्रमुख राहुल धुळधुळे, गौरव मनवर, किरण मोरे, सतीश मांगलेकर, अजय मेहत्रे, योगेश बागडे, बाबू ढाले, अमर इंगळे, आनंद आडे, दयाराम जाधव यांच्या सह्या आहेत.
काल पहलगाम काश्मीर येथे हिंदू पर्यटकांवर भ्याड हल्ला करण्यात आला दहशतवाद्यांकडून. त्या घटनेचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मी जाहीर धिक्कार करतो आणि निषेध करतो. आणि जे काही पर्यटक तिथे त्या दहशतवाद्यांनी त्यांनी हमल्यात मारल्या गेले त्यांना आम्ही मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली देतो. आपला सर्वांना माहित आहे, आज हा जो काही प्रसंग झाला त्यावरून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आठवण येते. कारण ज्या काळी अमरनाथ यात्रेवर त्या यात्रेकरूवर दहशतवाद्यांनी हल्ला केला होता तर कुठल्या पदावर नसलेले बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांच्या एका वक्तव्यावर दहशतवादी हल्ले बंद झाले होते. आपला सर्वांना माहित आहे. तर आम्हाला हेच म्हणायचं आहे की देशाचे गृहमंत्री असो, पंतप्रधान पद असो, हे सगळे पद तुमच्याकडे आहे. परंतु आज छप्पन इंची छाती फक्त भाषणात दाखवायची वेळ नाही. तुम्ही म्हटले होते की एक के बदले हम दस लाएंगे, तर तीस आमचे यात्रेकरू वारलेले आहे. तीस यात्रेकरूंचा जीव त्यांनी घेतलेला आहे. तर आम्हाला हिंदू संस्कृतीनुसार तेरा दिवसाचा तुकवडा तुटवडा असते, दुखवटा, आणि या तेरा दिवसाच्या अंदर आम्हाला या तीन तीसच्या बदल्यात तीनशे लोकांचा बळी त्या आतंकवाद्यांचा पाहिजे. तर एक विरोधक म्हणून आम्ही हे समजू की एक सक्षम आणि एक चांगलं सरकार या भारतात बसलेला आहे आणि जे धर्मनिरपेक्षतेवर घाला घालण्याचं काम हे झालेलं आहे या आतंकवाद्याकडून, कुठेतरी जगात आपली भारताचं नाव धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणून प्रसिद्ध आहे, याच्यावर कुठेतरी घाला घालण्याचं काम या दहशतवाद्यांनी केलेलं आहे आणि यांना सडेतोड उत्तर हे बदला घेऊनच केल्या जाईल. आणि सत्ताधिकारी लोक आज तुम्ही ठीक आहे श्रद्धांजली देताय, आम्ही मान्य करतो, परंतु निषेध तुम्ही करून राहिले, सरकारमध्ये तर तुम्हीच बसले आहे ना. आमचं काम आहे विरोधकाचं, आम्ही तुम्हाला सवाल विचारू की एक के बदले दस, जसं तुम्ही म्हटलं होतं आणणार दहशतवादी, तसे आम्हाला छप्पन इंची छाती तुमची या तेरा दिवसाच्या आत पाहायची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.